नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर आपला देश हा पुरुषप्रधान देश म्हणून ओळखला जातो. इथे स्त्रियापेक्षा पुरुषाला जास्त दर्जा दिला जातो. तर आज आपण पाहणार आहोत की स्त्रिया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या पतीला, पुरुषाला कधीही सांगत नाहीत. कितीही महत्त्वाची गोष्ट असेल तरीही या गोष्टी त्या गुपित ठेवत असतात. कारण नवरा बायकोच्या नात्यात पारदर्शकपणा असला पाहिजे असं म्हणतात, पण असं होत नाही. पती पत्नीमध्ये विश्वास आणि साथ असेल तरच नात्यात गोडवा राहतो, तो नातं टिकतं आणि संसार सुखाचा होतो. त्यासाठी एक दुसऱ्यापासून काहीही लपवता कामा नये. कितीही मोठी गोष्ट असेल तरी ती सांगितली पाहिजे. एखादी चूक जरी झाली असेल तरी ती सांगितली पाहिजे आणि जोडीदारानेही तितक्याच विश्वासाने त्या चुकीला माफी देऊन पुढे नेलं पाहिजे. असं करणं हाच खरा विश्वास असतो, मनाचा मोठेपणा असतो. पण काही लोक हा मोठेपणा दाखवत नाहीत आणि नात्यात कटुता येते. कधीकधी या नात्याचा शेवट अत्यंत करुण होत असतो. नकळतपणे झालेली चूक स्त्रियांनी जर पुरुष यासमोर मांडली किंवा आपल्या संसारासाठी ज्या काही क्रिया आहेत त्या जर स्त्रिया गुपचूप करत असतील, आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी काही कामं करत असतील, तरीही पुरुष जर समजून घेत नसेल तर त्यांचा संसार हा काडीमोड होतो. त्यांच्यामध्ये प्रेम राहत नाही. म्हणून स्त्रिया काही गोष्टी करत असताना, काही कामं करत असताना पतीला चोरून ते करत असतात किंवा पतीला त्या कार्याची भनकसुद्धा लागू देत नाहीत. मात्र चाणक्याच्या मतानुसार बायका आपल्या नवऱ्यापासून बरंच काही लपवत असतात. त्यांची नवऱ्याला खबरही नसते. अशा गोष्टी सांगताना बायका अत्यंत सफाईदारपणे खोटं बोलतात. तर दुसरी बाजू पाहता तसं केल्याने त्यांचं नातं अधिकच घट्टही होत असतं आणि त्याच गोष्टी संसारासाठी मोलाचीसुद्धा ठरत असतात. पण जर का त्या स्त्रीचा नवरा हा जर हलक्या कानाचा असेल, संशयी असेल आणि तो समजदार नसेल तर अशा गोष्टी सांगितल्याने नात्यात बिघाड होतो. श्रेय, विश्वास आणि प्रेमाने त्या गोष्टी पतीला सांगत असतात, परंतु पतीने न समजून घेतल्यामुळे त्यांचा संसार उद्ध्वस्त होत असतो. प्रत्येक वेळी कुठलीही स्त्री असेल, कितीही शिकलेली असेल आणि कशीही असेल तरीही ती पतीचे म्हणणे स्त्रिया सहसा नाकारत नाहीत. घरात काही विशेष निर्णय घेणे असेल, काही असेल, काही घडले असेल, परंतु सहसा फायनल निर्णय हा पतीचाच मान्य केला जात असतो. यात पती आणि पत्नी दोघांचीही सहमती आवश्यक असते. पण काही वेळा पत्नीला पतीसोबत समाधान नसले तरीही निर्णयांना होकार देणे, जरी पत्नीला ती गोष्ट मान्य नसेल, आवडले नसेल तरीही ती पतीसाठी शांत बसते.
आणि हो मध्ये हो मिसळत असते, पण पतीला ही गोष्ट कळत नाही. काही वेळा काही निर्णयामुळे पत्नीला समाधान नसले तरी समाधानी असल्याचं नाटक करत असते. तर आता दुसरी गोष्ट आहे जी स्त्रिया आपल्या पतीपासून नेहमी लपवत असतात, परंतु माहेरच्या ओढीसाठी त्या करत असतात, ते म्हणजे माहेरच्यांना दिलेले कर्ज. पत्नी कधीकधी गुप्तपणे आपल्या माहेरच्यांना आर्थिक किंवा इतर मदत करते. तो तिचा जिव्हाळ्याचा संबंध असतो, पण ही आर्थिक मदत मात्र पतीच्या नजरेतून लपवण्याची काळजी घेते. जर त्याला कळलेच तर स्वतःसाठी मी खर्च केला असे ती पतीला सांगत असते. पती आणि पत्नीमध्ये अनेक गोष्टीची देवाणघेवाण होते, पण स्त्रिया या देवाणघेवाणीमध्ये सुद्धा आपल्या माहेरचा विचार नक्कीच करत असतात. त्यामुळे जेव्हा कधी माहेरला अडचण असते तेव्हा स्त्रिया जरूर मदत करत असतात, पण पुरुषांना या गोष्टी कळाल्या तर कुठलेही पुरुष यासाठी स्त्रियांना साथ देत नसतात. क्वचित प्रसंगीच असे पती आहेत की जे पत्नीच्या माहेरी अडचण असल्यास स्वतःहून मदत करायला पुढे येतात, त्यांच्या अडचणीमध्ये पुढे येत असतात, पण सर्व पती असं करत नाहीत. त्यामुळे स्त्रिया कधीही आपल्या माहेरच्या अशा गोष्टी कधीच पतीला सांगत नसतात. तर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पत्नी आपल्या शरीराशी संबंधित आजाराबद्दल पतीला सांगायला आवडत नाही. मुख्यतः स्त्रियांना भेडसावणाऱ्या काही समस्याबद्दल जसे लैंगिक समस्या या कधीच सांगत नाहीत. आत्ताच्या आधुनिक स्त्री पतीसोबत यावर बोलते, पण पारंपरिक घरामध्ये अजूनही स्त्री यातून मुक्त झालेली नाही. आपलं असणारं गुपित आजारपण ते स्वतः सोसत असतात, परंतु पतीला त्याचा त्रास होऊ नये यासाठी त्या पतीला काहीच सांगत नाहीत आणि यामध्ये कधीकधी त्या आजारात त्यांचा जीवसुद्धा जात असतो. तर काही स्त्री आणि पुरुष दोघेही जॉब करत असतात, पण ऑफिस किंवा कामात मिळणारे यश नोकरदार बायको पतीसमोर मनमोकळेपणाने कधीच सांगत नाही, कारण माझ्यापेक्षा कोणी पुढे हे कदाचित नवऱ्याला आवडणार नाही असा विचार त्या स्त्रियांच्या मनात असतो. आपल्या पतीला कमीपणा वाटेल, आपला पती स्वतःला कमी समजेल हे स्त्रियांना आवडत नाही. त्यामुळे स्त्रिया कधीही आपली प्रगती सहसा पुरुषांना सांगत नाहीत. आणि काही पुरुष जर समजदार असेल तो स्त्रियांना सपोर्ट करत असेल, पण जर नसेलच करणारा तर स्त्रिया गप्प बसून याचा आनंद घेतात, परंतु पतीला या गोष्टी सांगत कधीच नाहीत. तर काही महिला कधीच आपल्या बँक खात्याची माहिती कधीही आपल्या नवऱ्याला सांगत नाहीत.
कारण त्यांना असे वाटते की काही मोठे संकट आले की त्यांच्याकडे पैसे असले पाहिजेत. पत्नी शक्यतो आरोग्याविषयीच्या समस्या पतीपासून लपवते, कारण आपल्या समस्या सांगून ती पतीला त्रास देऊ इच्छित नसते आणि ती नेहमी पतीसाठी आपल्या संसारासाठी तडजोड करून बचत करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती रक्कम ज्यावेळी पतीला गरज आहे, घरामध्ये अडचण येईल त्यावेळी त्या नक्कीच काढत असतात. तर आता आपल्या संस्कृतीतल्या सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे महिला आपल्या सेक्शुअल आवड निवडीवर कधीच पतीला सांगत नाहीत. त्या रोमांसवेळी महिला अनेकदा नवऱ्यापासून संतुष्ट झालेल्या नसतात, मात्र तरीही ते नवऱ्याला समाधानी असल्याचं खोटं सांगतात, पण वास्तवात त्यांची रोमांसची इच्छा अपूर्णच राहते. त्यांची रोमांसबाबतची व्याख्याही वेगळी असते, तीच नवऱ्याकडून पूर्ण होत नाही, पण त्यांना मन मारावं लागतं. पण त्या पतीला स्वतःमध्ये दोष वाटूनही किंवा पती नाराज होऊ नये म्हणून यासाठी पतीलासुद्धा खुश ठेवत असतात. तसेच घरातली आर्थिक स्थिती ही महिला लपवून ठेवतात. घरामध्ये जरीही पैशाची अडचण असेल, काही संकट असतील, घरातील साहित्य संपले असेल तरीही महिला त्यातल्या त्यात काटकसर करून भागवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु नवऱ्याच्या वाईट प्रसंगामध्ये कधीही नवऱ्याला या गोष्टी सांगून त्रास देण्याचा प्रयत्न करत नाही. ज्यावेळी संपूर्ण साहित्य घरातले संपलेले असते, काम होणे शक्य नसते, त्यावेळेस महिला नवऱ्याला या गोष्टी सांगत असतात. तर आता सर्वच महिला या पद्धतीच्या असतीलच असे नाही. काही महिला याहूनही चांगल्या असतात, तर काही महिला या वर्णनापेक्षा सुद्धा वाईट असतात. तो महिलानुसार आणि व्यक्तीनुसार विचारसुद्धा बदलत असतो. तर काही महिलांचं नवऱ्याशिवाय इतर पुरुषाच्या बाबतीत आकर्षण असतंच. त्यांच्या सिक्रेटला तुम्ही क्रश म्हणूनही पाहू शकता. त्यांना कोणता ना कोणता पुरुष मनातूनच आवडलेला असतो. कदाचित तो शेजारी, कॉलेजचा मित्र किंवा एखादा सेलिब्रिटीसुद्धा असू शकतो. ती तिचं क्रश नवऱ्याला सांगू शकत नाही. सांगितलं तर दोघांच्या नात्यात कटुता येऊ शकते. या गोष्टी कधीच सहन करत नाही आणि पत्नीच्या तोंडून जर या गोष्टी पतीच्या समोर आल्या तर दोघांच्या नात्यामध्ये नक्कीच दुरावा येतो आणि त्याचा परिणाम त्यांच्या संसारावर तसेच मुलांच्या भविष्यावर होत असतो. त्यामुळे स्त्रिया या गोष्टी कधीच उघड होऊ देत नाहीत आणि पती नेहमी या पतीपासून गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करत असतात. तसंच पत्नीला नेहमी नवऱ्याचं मन राखण्यासाठी त्याच्या होला हो मिळवावी लागते. नवऱ्याच्या निर्णयावर ती खुश असो वा नसो, त्याच्या बोलण्याने तिचं समाधान होवो अथवा न होवो, ते सहमत असो वा नसो, पण ती नेहमीच नवऱ्याच्या सुरात सूर मिसळत असते.
केवळ नवऱ्यासोबत भांडण होऊ नये, घरामध्ये भांडण होऊ नये, वाद होऊ नये म्हणून ते सर्व काही सहन करत असते. तसेच घरातील काही निर्णय असे असतात की जे फक्त मुलीचे सासू सासरे, मुलाचे आईवडील हेच घेत असतात आणि पत्नीला त्यांच्या आईवडिलांचे विचार मोडायचे नसतात, त्यांचे म्हणणे त्याला मोडायचे नसते, म्हणून पत्नी जे आईवडील सांगायचे तेच करायला तयार असते. तेव्हा स्त्रिया आपले मत काय आहे ते न सांगता त्यांचे मत स्वीकारून त्यामध्येच आपण शांत बसत असते. बायका कधीच नवऱ्याला त्यांच्या सेव्हिंगची सुद्धा माहिती देत नाहीत. त्या पैशाची बचत करत असतात, काटकसरीने घर चालवतात. त्या नवऱ्याला या बचतीची माहिती देत नसल्या तरी घरात जेव्हा संकट येतं तेव्हा हाच पैसा वापरून त्या संकटावर मात करतात. बायकांची एक सवय म्हणजे त्या नेहमी त्यांचं आजारपण लपवतात. नवऱ्याला अधिक खर्च होऊ नये, त्यांनी आपली चिंता करू नये, टेन्शन घेऊ नये म्हणून त्या आजार लपवत असतात. कारण आजारी आहोत हे पाहून आपला आजार कामामध्ये व्यवस्थित लक्ष देणार नाही किंवा घरामध्ये सतत विचार करत असेल तर स्त्रियांना आपला पती टेन्शनमध्ये असलेलं पाहणं आवडत नाही. त्यामुळे आपला छोटा मोठा आजार ते स्वतः बरे करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु पतीला कधीही त्या या गोष्टीबद्दल सांगत नाहीत. तसंच असं म्हणतात की महिलांच्या पोटात काही राहत नाही असंही म्हटलं जातं. तसेच महिलांना देवाचा सुद्धा श्राप आहे की महिलांच्या पोटात कुठलीही गोष्ट राहत नाही किंवा मावली जात नाही. नवरा अनेकदा बायकोकडे अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, त्या गोष्टी इतरांना सांगायच्या नसतात, पण या गोष्टी ऐकल्यावर बायकांना राहवत नाही. त्या नवऱ्याने सांगितलेल्या गोष्टी इतरांना सांगतात. तसेच पतीने भविष्यासाठी केलेले जे काही अर्थ गुंतवणुकीबद्दलचे प्लॅन तसेच भविष्यातील मुलांच्याबद्दल केलेले जे प्लॅन आहेत ते पतीला इतरांना सांगायचे नसतात, पण पत्नीला सांगितल्यामुळे पत्नी हे सर्व प्लॅन इतरांना सांगून मोकळी होत असते. स्त्रियांच्या पोटामध्ये अशा कुठल्याही गुपित गोष्टी राहत नाहीत. तसेच काही स्त्रियांचे लग्न हे त्यांच्या मर्जीनुसार झालेले नसतात किंवा त्यांच्या पसंतीच्या मुलासोबत लग्न झालेले नसते. त्यांच्या आईवडिलांच्या इच्छेनुसार त्यांना लग्न करणे गरजेचे पडते. तरीही स्त्रिया दिलेल्या ठिकाणी सुखाने संसार करण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांचा ज्या मुलावरती, ज्या पुरुषावरती जीव होता त्यांच्यासोबत लग्न करायचं होतं या गोष्टी त्या पतीला कधीच सांगत नाहीत. कारण या गोष्टीमुळे चालू असणाऱ्या संसारामध्ये विघ्न येतात आणि पती पत्नीचं नातं हे तुटतं. त्याचा परिणाम दोन्ही परिवारावर होत असतो, त्याचबरोबर त्यांच्या मुलावर सुद्धा होत असतो. त्यामुळे महिला आपल्या मनातील असणारी इच्छा मनामध्येच दाबून आपल्या आईवडिलांसाठी, पतीच्या, मुलांच्या सुखासाठी या सर्व गोष्टी सहन करत असते. तर या गोष्टी आहेत ज्या स्त्रिया कधीही आपल्या पतीला सांगत नाहीत. यामध्ये सर्वच महिला असे करतात असे नाही, परंतु काही महिला आहेत ज्या पतीपासून या गोष्टी नक्कीच लपवण्याचा प्रयत्न करत असतात. तसेच महिला आपला पती कामावरती जात आहे, आपल्यासाठी कष्ट करून पैसा कमवण्यासाठी दिवसरात्र मेहनत करत आहे हे जाणून स्त्रिया आपल्या घरामध्ये दिवसरात्र सर्व कामं करत असतात. तसेच आपल्याला किती त्रास झाला आणि दिवसभर आपण कुठली कामं केली याबद्दल कधीही माहिती आपल्या पतीला देत नाहीत आणि पती आल्यानंतर त्यांचं आनंदात स्वागत करत असतात, कारण त्यांना पतींना त्रास झालेलं पाहणं शक्य नसतं आणि पतीचे जॉबच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी होत असलेले प्रेशर त्या ओळखत असतात. त्यामुळे आपला होणारा त्रास, आपल्या कामाचा प्रेशर त्या पतीला कधीही कळू देत नाहीत आणि आपल्याकडून जितके काही संसाराला तसेच आपल्या पतीला मदत करता येईल तितकी मदत करण्याचा सुद्धा महिला अतोनात प्रयत्न करत असतात. टीप: वरील सर्व माहिती ही प्रसारमाध्यमातून घेतली असून यामध्ये अंधश्रद्धा पसरविणे किंवा कोणाच्या भावना दुखवणे हा कुठलाही हेता नाही आणि कुठलीही गोष्टीचा दावा आम्ही करत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.